बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण, पीडित मुलीच्या बाजूने मोफत खटला चालवणार ॲडव्होकेट ब्रिजेश जैस्वार. बदलापूर येथील आदर्श विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थिनींशी लैंगिक अत्याचार प्रकरण हे अधिकच चिघळले आहे. संतप्त पालकांनी 20 ऑगस्ट रोजी बदलापूर बंदची हाक दिली होती. त्याला जनतेतूनही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यानंतर काही पालकांनी शाळेच्या इमारतीची तोडफोड केली. त्याचवेळी इतर पालकांसह हजारो नागरिकांनी बदलापूर रेल्वे स्थानकात चक्क 8 तास आंदोलन केले. हे प्रकरण पोलिसांना हाताळता आले नाही. त्यामुळे चिघळलेले प्रकरण शांत करण्यासाठी या हजारो नागरिकांवर पोलिसांनी अमानुष लाठीमार केला. त्यात महिला पालकांनाही बेदम मारण्यात आले. दरम्यान आरोपी अक्षय शिंदेसह अनेकांना सह आरोपी म्हणून कोर्टापुढे दाखल करण्यात आले असून आता पीडित मुलीच्या बाजूने न्याय मिळवून देण्यासाठी बामसेफ प्रणित इंडियन लीगल प्रोफेशनल असोसिएशन या राष्ट्रव्यापी वकील संघटनेनं एकही रुपया न घेता मोफत खटला चालवणार अशी माहिती मीडियासमोर दिली आहे. त्यांचं आदर्श विद्यामंदिर शाळेतील संस्थापक आपटे बंधू यांनासुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करा अशी मागणी बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष निलेश येलवे यांनी केली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुरेश जगतापसह प्रज्ञा जाधव, मी 24 तास, बदलापूर.
की हे जे काही अत्याचार झालेले आहेत त्या मुलींवरती, तर तो CCTV फुटेजचा सगळ्यात महत्त्वाचा जो पुरावा आहे ते CCTV footage जो आहे तो CCTVचा फुटेज आहे, रेकॉर्डिंग आहे, ते डिलीट मारण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आरोग्यसंबंधी जे काही रिपोर्ट्स आलेले आहेत ते रिपोर्ट्स पण ते घायल करण्याचा प्रयत्न चालू आहे. आता आपण पाहिलं की शिक्षण मंत्र्यांनी पण याच्या संदर्भात स्टेटमेंट केलेलं आहे. मी स्वतः त्या मोर्चामध्ये उपस्थित होतो आणि पाहिलं तिकडे राजकारणी माणसं जे या नागरिकांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे ती लोकं अक्षरशः लोकांना धमकी देत होते. त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांच्या अंगावरती धावत होते. त्याचबरोबर त्यांचे जे बॅनर आहेत ते फाडलं. म्हणजे की माझी लाडकी बहीण योजना देण्यापेक्षा माझ्या लाडक्या बहिणीची सुरक्षतेची योजना दिली पाहिजे. एक चांगला संदेश समाजाने या सरकारला देण्याचा प्रयत्न केला, परंतु काही त्या ठिकाणी उपस्थित जे राजकारणी माणसं होते त्यांच्या ती गोष्ट आवडली नाही आणि अशा पद्धतीचं कृत्य झालं. एवढंच नाही तर आंदोलन करणाऱ्या लोकांना त्या कार्यकर्त्यांनी मारहाण पण करण्याचे प्रकार घडलेले आहेत. त्याचबरोबर पोलिसांनी याच्या संदर्भात त्यांच्यावरती कारवाई करायच्या ऐवजी जे नागरिक होते त्या लोकांवरती कारवाई केली, त्यांना लाठीचार्ज केला. महिला होते, महिलांना धक्काबुक्की केले गेलेले आहेत. त्याचबरोबर अश्रुगोळे आहेत त्यांचा मारा केलेला आहे. म्हणजे एक प्रकारचा अन्याय या लोकांवरती झालेला आहे आणि खूपच ही निंदनीय गोष्ट आहे. याचा मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करत आहे. आणि या ठिकाणी आपण पाहिलं, वकील संघटनेच्या वतीने पण आम्ही प्रयत्नशील आहोत की जे PP असणार आहेत, म्हणजे अर्थातच जे सरकारी वकील असणार आहेत, जे कोण आता दिलं जाणार आहेत, त्यांच्याबरोबर संगनमत करून आपलं वकील संघटन जे आहे त्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर काम करणार आहेत. एवढंच नव्हे तर जे बालकं आहेत, जी लहान मुली आहेत, त्या मुलींच्या पालकांना पण आम्ही आवाहन करतो की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कायदेशीर मदत, तुमचे लीगल सर्व्हिस जर काय त्याच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं सहकार्य असेल किंवा कुठल्याही प्रकारची मदत असेल तर तुम्हाला इंडियन लीगल प्रोफेशनल असोसिएशन आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून करण्यात येईल.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.